नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashikche Gosavi या चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi YouTube channel.
अन्वितला बरं नाही वाटत आहे. अन्वितला सर्दी झाली आहे. हा बघा अन्वित सर्दीने खूप जाम झाला आहे. पिल्लू आजारी आहे. पिल्लू कसा बघतोय बघा. हा स्माइल दे दादू, स्माइल स्माइल दे पिल्लू. त्याला बाहेर जायचंय बाबांसोबत, बसलाय रडत. स्माइल दे पिल्लू, स्माइल.
सगळा ओपनिंग.
दादू रडू नको बाळा, बाबा घेऊन जाणार आहे तुला बाहेर. जायचं नाही बाहेर तुला? बुबू जायचं, बुबू जायचं बाळा, बुबू कोणाला जायचं? बुबू बुबू कोणाला जायचं? ही पण आजारी आहे. हिला काय म्हणता आमच्या इकडे गावाकडे गालफुगी म्हणता, इकडे काय म्हणता माहिती नाही.
मम
मम्स झाले तिला, मम्स. दाखव तुझे मम्स कशी दिसते बघा. ते सिरियल मध्ये एका कुठल्या सिरियल मध्ये का काव्या
वायपर
स्वीटू होती, स्वीटू स्वीटू सारखी दिसती गालफुगी. गाल फुगले पोरीचे. दाखव ना नीट बघा.
नाही.
औषध दिलं का?
अरे हो राहिली पा.
याला जायचं आहे बाहेर म्हणून हा खूप पप्पांच्या पण आणि बाबांच्या पण मागं लागलाय तो. दद्दू कुठं जायचं पिलू तुला?
बोर.
बू जायचं. आणि दीदी कुठे आहे? दीदी दीदी
दीदी कुठं आहे?
बाळा
दीदी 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 दीदी
छायाजी कुठे दादू? छायाजी बोल, छायाजी मन. कॅमेऱ्याला हात लावू नये पिल्लू. लावू कुठं लाग? तिथं लाग बाळा. नाही बाबा, तू स्वतःच मारून घेतो ते पा कसा मारून घेतो आणि म्हणतो लागलो.
उठल जमिनीवर आपण डोकं.
अरे असं नाही करू बाबू. काय कुठे दादू? मी मी कधी मम्मा म्हणतो, कधी मी म्हणतो, कधी मम्मी म्हणतो, काय काय म्हणतो. मम्मी
बाबा.
बाबा कुठे आहेत? बाबा बाबा कुठे आहेत? ते बघ बाबा पाठीमागं बसले, बाबा फोन बघताय. बाबा
येऊ का ग?
बोल तू. दादू तुमचं स्वागत करतोय. हा बोल दादू, बोल. हॅलो म्हण, हॅलो हॅलो.
स्वागत आहे तुमचं.
मम्मा नाही, हॅलो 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 म्हण बाळा, हॅलो. फोन नाही घ्यायचं, बोलायचं. पप्पांना बाय कर, पप्पा चालले, बाय बाय कर.
बाय दादू, बाय बाय.
अन्वित चालला आहे, यांच्या मागं लागलाय तो दुकानात जायचं म्हणून.
अम्मा
जय कर दादू, जय कर.
बाय करे, जय कर, जय कर,
तो इथंच जय करतो ते पण.
माझं पण ते
जय कर.
काव्याने पोळी आणली गाईला देण्यासाठी. खाली नाही ठेवायचं काव्या, तोंडात द्यायचं.
मला लई भीती वाटते जायची.
असं नाही कर, पप्पांना द्यायचं ना मग. जय कर दादू.
जय बाप्पा,
अले बापले,
मला हात लावायला काही नाही, पण तोंडात घालायला असं काही काही करत नाही.
जय बाप्पा,
चला मध्ये दादू, पप्पांना जाऊ दे.
जय बाप्पा.
बाय दादू,
बस इथं.
बाय कर पप्पांना,
बाय
बाय कर दादू पप्पांना.
बाय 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 दादू.
तुला घेऊन नाही जाते पप्पा?
रोज काय
घेऊन नाही जाते तुला? दुकानात जायचं तुला? दुकानात जायचं का बाबू? पिल्लू.
कसबे सुकेणे येथे भैरव भैरव देवांची यात्रा आहे. या ठिकाणी आता रथ निघणार आहे. हे बघा, अशा प्रकारे रथ आहे इथे.
काव्या माग सरक. हो, काव्याने काय घेतलं बघा आणि दादूला हे घेतलं. पंचमित्र भेटले. खूप दिवसांनी पप्पा सुक्याण्याला आले आहे. आता आम्ही चाललो आहे रामाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी. दादू वाजवण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला येतच नाहीये.
वाजव.
काव्या तू वाजवून दाखव.
हे बघ असं वाजवायचं, दाखव.
जमलं काव्याला, जमलं.
वाजव.
काय म्हणती काव्या?
तुम्ही सगळे सुकण्याला नाही आले असं वाटते.
बाबांना विचार ना, बाबांचं तर गाव आहे हे.
बाबांनाच सगळं सगळं माहिती, मला काय माहिती आहे.
हे बघा पप्पांचे मित्र त्यांना भेटताय. त्यांचे मित्र भेटले. ते एकतर येत नाही सुक्याण्याला, खूप दिवसांनी येतात, त्यांना सारखे भेटतात. अजून एक फ्रेंड भेटले त्यांना. हे दुसरे मित्र बापूची.
घे
अन्वितला तिकडे बैल दिसला, तो यायला तयार नव्हता.
त्या बैलाच्या तिथं गेला होता.
काय रे, काय होतं तिकडे? येत का नव्हता तू? हे सुक्याण्याचं रामाचं मंदिर आहे.
मध्ये गेला.
अन्वित जय कर, जय कर,
जय कर, जय कर, जय कर, जय बाप्पा कर.
जय.
हे राम मंदिर एक अठराशे सत्तेचाळीस सालापासून उभं केलेलं आहे. आजपर्यंत जसं तसं मंदिर आहे. मंदिराचे खांब बीम एकदम चांगले आहे. ब- बांधकाम पण चांगलं आहे.
बाबा पण
वरती सध्या भारी बनवलं.
वरती पाटाई म्हणतात त्याला.
पाट्या
ते वरची पाटाई, ही पाटाई म्हणतात.
पडदी हो.
हा, हे हे ना त्याला पाटाई म्हणतात. एक दोन तीन चार पाच सहा खडी आहे.
बाबा इकडे कसं जाऊ शकतो?
हा हा, ओपन स्पेस ही ना.
मी तसंच म्हणतोय, अजून आहे ना वन साइड आहे, म्हणजे असं वरतून पाहिजे खाली कोण बसलेलं
बाबा बाबा
मेन म्हणजे पप्पांना ना सुक्याना गावामध्ये बापू म्हणून ओळखता बर का.
आपलं. बापू बापू.
बापू, गावचे बापू आहे
लय इतक्या ओळखी होत्या. मी संध्याकाळी जर सहा सातला जर मंदिरात गेलो, शनी मंदिरात नऊ साडेनऊ तो आलायच्या घरी यायला.
हे. पप्पांचे मित्र आहे.
हो, हो, हो.
आणि मी बघा त्या आजोबांची काठी घेऊन खेळतो.
ए, अरे पळू नको.
हे परत गेलं, परत गेलं.
गाडी आली त्याच्याकडे लक्ष दे.
ए थांब. तो बघा कसं.
महिला आले उधायला. हॅलो हॅलो, महिला आले उधायला.
कसं कसरत करतोय.
Gosavi परिवाराकडून होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. कसबे सुकाने येथे रंगपंचमी
इकडे उभी कर, इकडं तिकडं उभी करू, कुठं
या साईडला का?
आदल्या दिवशी खेळली जाते आणि इथे भैरव देवांची यात्रा राहते.
इकडे इकडं उभी कर. कुठं जायला रस्ता येणार नाही ना मग येऊन
आता आज पूर्ण यात्रा भरली, आम्ही यात्रा बघण्यासाठी आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे.
इकडे नाही पप्पा जागा.
कुठं गेला?
बघा यांच्या अंगावर कलर टाकला त्या मुलांनी.
मी पूर्ण घेऊन गेलो.
आणि हा दादू बघा, हा दादू बघा, दादूला पण पूर्ण रंगपंचमी खेळला दादूनी
आणि ही बघा गाडी, मागे तर बघा गाडी.
आणि गाडी पण घाण केली आमची.
रस्त्यातच लावली रे, थोडी दाबायला पाहिजे.
नाही नाही काही
इकडे यात्रा आहे, आता आम्ही फिरणार आहे यात्रेमध्ये. अजून काही स्टॉल ओपन केलेलेच नाहीये.
काय त्याचा
आणि मला अजून काही घेऊ द्यायचंय तुम्हाला,
काय
कलर निघाल का त्याचा?
एवढं काही घेऊ द्यायचंय.
निघाल ग ते काय ते काय कलर काय अच्छा बांग श्री साईनाथ.
नाही ना तो का.
पप्पांनी रस्ता सुद्धा सोडला नाही बोलायचं. हे पण हे रस्त्यावरती सुद्धा बोलता. इकडे पूर्ण ट्रॅफिक जाम झाले आहे यांच्यामुळे. आता आम्ही दावशावल्ली बाबा मंदिर यामध्ये आलो आहे.
पाऊस
सुकाण्याचा बाजार आहे हा. रामफळ घ्यायचंय आम्हाला.
काय भाव आहे?
दीडशे देऊन टाक. मी जास्त सांगितले नाही, जास्त सांगितले नाही. पन्नास आहे, एकच पन्नास आहे. तुम्हाला जास्त सांगितले नाही. एवढे एवढे घेऊन जा, सगळे तयार रामफळ आहे सगळे. मी जास्त सांगितलेच नाही तुम्हाला. सगळे तयार रामफळ, इतके भारी रामफळ आहे खायला. रामफळ सगळे इतके, एक फोडून पाय, एक लगेच एवढे जण इथं एक लगेच खाऊन पा, कसं छोटस खाऊन पा.
पप्पा नारळ घेत आहे, मंदिरात जाणार आहे आम्ही पाया पडण्यासाठी. इकडं मंदिर आहे. हे आमच्या काकांचं दुकान आहे. हे आमचे काका आहेत, यांचं स्पेशल दुकान आहे जिलेबीचं. फेमस जिलेबी आहे यांची, सुक्याने येते. खूप गर्दी असते इथे. यांची जिलेबी खूप फेमस आहे, आम्हाला खूप आवडते आणि खूप गर्दी असते इथे यांच्या जिलेबी खाण्यासाठी. अशा प्रकारे जिलेबी करता. दिवसभर इथेच राहत आहे. खूप खूप बिझी असतात आणि खूप गर्दी असते इथं दुकानामध्ये. काकांची पूर्ण फॅमिली, काका काकू, त्यांचे मुले सर्व इथेच आहे. आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा आणि असंच भरभरून प्रेम देत जा. धन्यवाद.